नमस्कार, म्हणजे आम्ही ना गणपतीसाठी गावी चाललोय. इकडे ST आहे बघा, काळोखात दिसते. त्या दुपारी दाखवते. गणपती कोकणकर म्हटलं ना, गणपतीसाठी आणि कोकणातील माणूस जातो. आणि तुम्हाला दाखवते गाड्या ना बघा इकडे. इकडे लाल परी बघा किती खूप सारे लागलेले आहेत. तिकडे गेले का तिकडे दोन आहेत, तिकडे आमची एक आहे, तिकडे या साईडला, इकडे दोन तीन उभे आहेत. ते बघा सगळे चाकरमानी ना गणपतीसाठी गावी चालले. आणि STचा प्रवास सुखाचा प्रवास, लाल परी आपली परी. काल आहे ना स्ट्राईक असल्यामुळे आज साऱ्या गाड्या जात आहेत. ते बघा तिकडे खूप सारे आहेत. ते बघा इकडे ड्रायव्हर आहेत आलेले. गेल्या वर्षी पण आम्ही विरार ते संगमेश्वर ना हे आमचं ST महामंडळाच्या गाडीतून दुसरा प्रवास आहे. ही यावर्षी दुसरं वर्ष आहे STचं, म्हणजे तामनाळे गावात जाणारी दुसरं वर्ष बस आहे STचं.
हा थांबतो, बोल ना पल्लवी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर बाबा की. चला आता आमचा कोकणात जायचा प्रवास चालू झालेला आहे. 10 वाजले रात्रीचे आणि प्रवास चालू आहे. इकडे कंडक्टर बसले, तिकडे मामा बोर्डचं दुकान आहे सगळं.
गाड्या पहिल्या.
सकाळचे ना 10 वाजलेत, आम्ही ना नागोठणेला थांबलोय आणि इकडे ST महामंडळाच्या बसेस बघा किती थांबल्या, जवळजवळ 20-25 तरी असते. तिकडे पण लाईन आहे बघा ST महामंडळाच्या बस. आणि हे आम्ही कुठे थांबलोय लोकेशन सांगते, हॉटेल नवरत्न, नागोठणेजवळ हॉटेल नवरत्नमध्ये थांबलोय. एवढी गर्दी आहे बघा, 10 वाजले सकाळचे तरी पण एवढे. आणि सगळ्या इकडे ST महामंडळाच्या बस थांबलेल्या आहेत. आता सांग बघा किती लाईनमध्ये. इकडे ना गर्दी बघा हॉटेलमध्ये किती, चहा आणि वडापाव, फक्त चहा आणि वडापावसाठी.
स्नॅक्स पण आहे, स्नॅक्स दुसरा पण आहे.
स्नॅक्स पण आहे, कुपन द्यायचं आणि घ्यायचं. आणि गर्दी बघा, कोकणात जाणारे सगळे चाकरमान्यांची गर्दी आहे. 10 वाजले तरी पण एवढी गर्दी आहे. चला. इकडे.
मोबाईल पाहिजे.
पण 4-5 तासानंतर आता ट्रॅफिक कमी झालेलं आहे.